नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, जसं की मी एक सिरीज स्टार्ट केली जिथं मी व्हेरियस प्रायव्हेट कॉलेजेस पण आता कव्हर करणार आहे, ठीक आहे. कारण बऱ्याच विद्यार्थ्यांना zero percentile, one percentile, two percentile असे पर्सेंटाईल पण आहेत, ठीक आहे. मग त्यांच्यासाठी प्रायव्हेटचे ऑप्शन्स पण ओपन झालेले पाहिजे, ठीक आहे. त्यासाठी मी हे आजचा व्हिडिओ बनवतोय, ठीक आहे. लास्ट महिन्यात मी या कॉलेजबद्दल एक व्हिडिओ बनवला होता मिराई स्कूल ऑफ टेक्नॉलॉजीबद्दल, ठीक आहे. मग नंतर मला खूप विद्यार्थी विचारायला लागले की दादा प्रत्येक युट्यूबर याच्यावरतीच व्हिडिओ बनवतोय मिराई स्कूल ऑफ टेक्नॉलॉजीवरती, तर खरंच वर्थ it आहे का? आम्हाला थोडं अजून माहिती दे या व्हिडिओ कॉलेजविषयी, जेणेकरून आम आम्ही इथे याची कॉलेज ॲडमिशन टेस्ट वगैरे देण्याचा विचार करू. बऱ्याच विद्यार्थ्यांना असंही पण वाटत होतं की सहा महिन्याचा मी ए I course करून घेऊ का, तो कोर्स केल्यानंतर या कॉलेजचा उपयोग काय मला, है ना. कारण Mirai school of technology basically A I वरती फोकस करतं, आर्टिफिशियल इंटेलिजन्स वरती फोकस करतं, ठीक आहे. असे भरपूर डाऊट येत होते. बरेच विद्यार्थी म्हणत होते की कॅप राऊंड नंतर आम्ही या कॉलेजसाठी अप्लाय करू का, ठीक आहे. असे पण भरपूर डाऊट्स येत होते. तर या सगळ्या डाऊट्सला मी आज कव्हर करणार आहे, तुम्हाला एक रियालिटी चेक देणार आहे, ठीक आहे, सगळ्या गोष्टींना कव्हर करून. आणि ज्यांना एकदम डिटेल जाणून घ्यायचं असेल त्यांनी लास्ट व्हिडिओ पण बघा, त्याच्यामध्ये पण मी खूप साऱ्या गोष्टी कव्हर केलेल्या आहेत, ठीक आहे. बघा आता प्रत्येक विद्यार्थ्याचा एक प्रश्न तर असतोच असतो की जर ए आय एवढं ट्रेंडिंग चालू आहे, ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स एवढं ट्रेंडिंग आहे, प्रत्येक गोष्टीत ए आय, तर ए आयच्या स्किल्स आम्ही अक्वायर करू का कॉलेजमध्ये जाऊन, ठीक आहे. ए आय आम्हाला शिकवतील का, ठीक आहे. जर तुम्ही ट्रॅडिशनल कॉलेजमध्ये गेले तर तिथे ए आय वगैरे असे सब्जेक्ट नसतात बाळांनो, तिथे एक ट्रॅडिशनल सब्जेक्ट्स असतात, ठीक आहे. आणि खरंच ए आयची रिक्वायरमेंट आहे का इंडस्ट्रीमध्ये? खूप रिक्वायरमेंट आहे बाळांनो, ठीक आहे. तुमचे प्रोजेक्ट, असाइनमेंट या सगळ्या गोष्टी ठीक आहेत, कॉलेजमध्ये एन्जॉयमेंट ठीक आहे, कॉलेज लाईफ ठीक आहे, पण तिथून शिकता काय आहे तुम्ही ही पण गोष्ट तुम्हाला समजावी लागेल, ठीक आहे. तिथून तुम्ही स्किल कोणत्या अक्वायर्ड करताय, इंडस्ट्री रिक्वायरमेंटला ज्या लागतात त्या स्किल तुम्ही अक्वायर्ड करताय का, या गोष्टीचा पण तुम्हाला विचार करावा लागेल. आणि तुम्ही कोणतंही कॉलेज जर जॉईन करताय ना, तिथं दोन गोष्टी तुम्हाला प्रॉमिनंटली बघायच्या आहेत बाळांनो, एक सिलेबस आणि दुसरं टीचरचा एक्सपिरियन्स, ठीक आहे. जर मिराईबद्दल बोलायला झालं बाळांनो, बघा आता मिराईचा करिक्युलम बद्दल बोलायला झालं तर यांचा करिक्युलम डिझाईन केलेला आहे वरुण कोहली सरांनी, कार्तिक माथुर सरांनी, ठीक आहे, जे स्वतः कोडिंग ब्लॉकचे फाउंडर आहेत, ठीक आहे. मागच्या वीस वर्षापासून हजारो त्यांनी इंजिनियर्स मे याच्यामध्ये मॅन कंपनीमध्येच पोहोचवले, ठीक आहे. आणि यांना माहिती आहे की काय रिक्वायरमेंट आहे इंडस्ट्रीची, दोन हजार तीस मध्ये कोणत्या गोष्टीची रिक्वायरमेंट असणार आहे, ठीक आहे, ए आय किती रिक्वायर्ड असणार आहे दोन हजार तीस मध्ये, त्यामुळेच त्यांनी हे कॉलेजेस वगैरे स्टार्ट केले, जेणेकरून तुम्हाला त्या टायमाला तुम्ही जॉब रेडी असणार, इंडस्ट्री रेडी असणार, तुम्हाला इंडस्ट्री नंतर अजून काही एक्स्ट्रा नॉलेज नाही नसेल घ्यायचं, है ना. आता यांच्या सिलेबस बद्दल जर बोलायला झालं बाळांनो, पहिल्या वर्षी तुम्हाला सी प्लस प्लस नाही शिकवत, ठीक आहे, जसं जे बाकीचे कॉलेजेस शिकवतात ना तुम्हाला सी प्लस प्लस स्टार्ट करून देतात, तसं नाही, ठीक आहे. इथं पहिल्या वर्षापासून तुम्हाला ए I thinking patterns वरती काम तुम्ही करणार, ठीक आहे. नेटफ्लिक्सची जी टेक्नॉलॉजी आहे, ठीक आहे, नेटफ्लिक्सचं जे अल्गोरिदम रिक्रिएट करणार तुम्ही, ठीक आहे, या सगळ्या गोष्टींवरती काम करणार फर्स्ट इयरमध्ये, सायकोलॉजी बिल्ड करणार तुम्ही, ए आय काम कसं काय करते याची सायकोलॉजी तुम्ही बिल्ड करणार. जसं तुम्ही सेकंड इयरमध्ये जाणार बाळांनो, सेकंड इयरमध्ये तुम्ही मशीन लर्निंग शिकतात. मशीन लर्निंगमध्ये फक्त तुम्ही मॉडेल ट्रेन करायचंच नाही शिकवत बाळांनो. तिथं तुम्ही शिकतात बायस डिटेक्ट करायचंही शिकवतात, त्यातलं त्यात तुम्ही इथिक्स मेंटेन करायची पण गोष्ट शिकवतात. ती खूप मोठी गोष्ट आहे, बाकी कॉलेजेसमध्ये तुम्ही जनरली नाही शिकत. आता थर्ड इयर बद्दल जर बोलायला झालं, थर्ड इयरमध्ये तुम्ही जनरेटिव्ह ए I mastery करतात, ठीक आहे. चॅट जीपीटी लेवलचं तुम्ही सिस्टम क्रिएट करून टाकतात. पंधरा ते वीस लाखाची जॉब तुम्ही क्रॅक करू शकतात हे शिकल्याने, ठीक आहे. आणि सहा महिन्याची इंटर्नशिप पण तुम्हाला थर्ड इयर पासून देणं सुरू होऊन जातं बाळांनो, खूप मोठी गोष्ट आहे, ठीक आहे. आता फोर्थ इयर बद्दल जर बोलायला झालं, फोर्थ इयरमध्ये बाळांनो तुम्हाला enterprise deployment, cloud scaling, placement prep नाही, तुम्हाला इंडस्ट्री इंटिग्रेशन या सगळ्या गोष्टी इन्क्लूड होणार आहेत, ठीक आहे. तुम्ही स्वतःचं ए I image detector सुद्धा क्रिएट करून टाकणार, ठीक आहे. या सगळ्या गोष्टी तुमच्या फोर्थ इयर पर्यंत करेक्ट होऊन जातात. म्हणजे ग्रॅज्युएशन टायमाला तुमची फक्त डिग्री नसणार आहे बाळांनो, तुम्ही मार्केट रेडी असणार आहे, जॉब रेडी असणार आहे. त्यावेळी ज्या गोष्टीची रिक्वायरमेंट असेल, जी इंडस्ट्री रिक्वायरमेंट असेल, ए आय ची रिक्वायरमेंट असेल, ती तुम्ही मीटअप करणार. आणि ह्या सगळा सिलेबस जो डिझाईन केलेला आहे फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ इयरचा, हा वरुण कोहली सरांनी, कार्तिक माथुर सरांनी केलेला आहे, ठीक आहे. यांनी लक्ष दिलेलं आहे की दोन हजार तीस मध्ये कोणत्या गोष्टीची रिक्वायरमेंट असणार आहे, है ना. ज्या गोष्टींची रिक्वायरमेंट नाही त्या गोष्टींना काढून टाकलं, पूर्ण इंडस्ट्री अनालिसिस केली, ठीक आहे. प्रिन्सिपल्स फॉलो केले की चार वर्षानंतर कोणती गोष्टीला डिमांड असेल, दोन हजार तीस मध्ये काय असणार आहे, याच्यावर त्यांनी फोकस केलेला आहे. आणि तुम्ही जर कम्प्लिटली बिगिनर आहेत ना, काही घाबरायची गरज नाही बाळांनो, तुम्हाला बेसिक पासून शिकवलं जाईल, ठीक आहे. तुम्हाला एक फ्री मॅकबुक पण भेटेल, ठीक आहे, ज्याच्यावर तुम्ही पूर्ण तुमची कोडिंग वगैरे स्मूथली करू शकता. त्यातलं तर तुम्हाला हे पण भेटतील तिथं, ए I tools पण भेटतील, त्याच्यावरती तुम्ही काम करू शकता, सगळ्या गोष्टी फ्रीमध्ये. आता सगळ्यात मोठा प्रश्न, हे तुम्हाला शिकवणार कोण? शिकवणार तुम्हाला असे व्यक्ती ज्यांनी स्वतःने मॅंग कंपनीमध्ये काम केलेलं आहे. मॅंग कंपनी म्हणजे काय रे बाळांनो? Meta, Amazon, Apple, Netflix, Google, याला म्हणतो आपण मॅंग कंपनी. मॅंग कंपनीमध्ये ज्यांनी स्वतः काम केलेलं आहे ते तुम्हाला शिकवतील, कारण त्याच व्यक्तींना माहित असतं की कोणत्या गोष्टीचा आता ट्रेंड चालू आहे, कोणती गोष्टीची रिक्वायरमेंट आहे इंडस्ट्रीसाठी, हे त्याच व्यक्तींना माहिती असतं, तेच तुम्हाला शिकवणार आहेत, ठीक आहे. आणि वरुण कोहली सर आणि कार्तिक माथुर सर तर तुमच्यासोबत असणारच आहेत, ठीक आहे, पूर्ण जर्नीमध्ये. आणि हे जे मेंटरशिप मॉडेल आहे ना बाळांनो, हे सगळ्यात मोठं डिफरन्शिएटर आहे मिराईचं, ठीक आहे. हेच बाकीच्या टेक स्कूलपेक्षा त्याला वेगळं करतं. आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न येतो, प्लेसमेंट प्रिपरेशन होईल का इथं? तीस ते चाळीस लाखाचं पॅकेज आपण क्रॅक करू शकतो का या कॉलेजमधून? नक्कीच करू शकतात बाळांनो, ठीक आहे. Day by day A I develop होत आहे, ठीक आहे, ए आय पुढेच जात आहे day by day by day, ठीक आहे. आता तुम्ही सिम्पल सिम्पल गोष्टी बघा, गिबली इमेज वगैरे किती ट्रेंड क्रिएट होऊन जातात. हे बनवतं कोण? हे इंजिनियर्स बनवतात, है ना. आणि यांची प्राइसिंग खूप हायफाय असते बाळांनो, है ना. तर हे तीस चाळीस लाखाचं जे तुम्ही स्वप्न बघताय ना, ते आरामात पॉसिबल आहे.
पहिल्या दिवसापासून तुम्हाला कोडिंग केली जात करवली जाते. पहिल्या दिवसापासून तुमची प्लेसमेंट प्रिपरेशन स्टार्ट होऊन जाते. ठीक आहे, तुम्हाला तिथं रेझ्युम बिल्डिंग, तुमचं पोर्टफोलिओ गायडन्स, पण personal interview preparation, group discussion, ठीक आहे, तुमचं ट्रेनिंग वगैरे या सगळ्या गोष्टी पहिल्या दिवसापासून तुमच्या स्टार्ट होऊन जातात. म्हणजे पहिल्या दिवसापासून फोकस तुमचा प्लेसमेंटच असतो ॲट the end. तर प्लेसमेंटसाठी तुम्हाला चांगल्या पद्धतीने प्रिपरेशन करण्यासाठी जे मॉक इंटरव्ह्यू असतात ना, ते पण इंडस्ट्रीचेच लोक घेतात. म्हणजे ज्यांनी स्वतः काम केलेले इंडस्ट्रीमध्ये तेच तुमचे मॉक इंटरव्ह्यूज वगैरे या सगळ्या गोष्टी घेतात. आणि तुम्हाला जर वाटलं ना की मला ह्या टेक्निकल स्किल माझ्या थोड्या कमी आहेत, तर त्यांनी तिथं कोडिंग वाईज बी तुमच्यासाठी क्रिएट केलेलं आहे. त्यातलं जसं हॅकथॉन्स, प्रोम्प्ट बॅटल्स वगैरे, ठीक आहे, या सगळ्या गोष्टी त्यांनी तुमचे स्किल्स वाढवण्यासाठी केलेल्या आहेत बाळांनो. तेव्हा तुम्ही चार वर्ष पास आउट होणार बाळांनो, तुमच्याकडे असेल ए I strong portfolio तुमचा. ठीक आहे, दुसरी गोष्ट इंडस्ट्री कनेक्ट्स असतील, मॅन कंपनीशी तुमचे कनेक्ट्स असतील, सहा महिन्याचा तुम्हाला इंटर्नशिप एक्सपिरियन्स असेल, प्रॉब्लेम सॉल्व्हिंगचा तुमचा कॉन्फिडन्स असेल बाळांनो. या सगळ्यात बेसिक पिलर्स आहेत, या तुमच्याकडे असल्या पाहिजे जेव्हा तुम्ही इंजिनिअरिंग पास आउट होतात, आणि या सगळ्या गोष्टी कॉलेज तुम्हाला प्रोव्हाइड करेल. तर विद्यार्थ्यांचा सगळ्यात मोठा प्रश्न असतो की मी एक ओल्ड स्कूल कॉलेजमधून इंजिनिअरिंग करून घेऊ प्लस सहा महिन्याचा ए I course करून घेईल वर्सेस मिराई, कोणतं चांगलं आहे? ठीक आहे, बिलकुल करू शकतात, काही हरकत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही लगेच एक महिन्याने रिग्रेट करणार बाळांनो. जर तुम्ही तसं काही केलं की चार वर्षाचा इंजिनिअरिंग पहिले करून मग त्यानंतर ए I course करू आणि त्यानंतर सगळं होऊन जाईल, एका महिन्यात तुम्ही रिग्रेट करणार. तिथं तो तिथं तुम्हाला स्किल पण शिकवतील, पण प्रेझेंट स्किल शिकवतील. सहा महिन्यांनी ए I change होतंय बाळांनो, ही गोष्ट समजावी लागेल तुम्हाला. आणि हे कॉलेज फक्त तुम्हाला ते स्किल्सच नाही देत बाळांनो, तुम्हाला इंडस्ट्री कनेक्ट देतं, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. ठीक आहे, तुम्हाला एन्व्हायरमेंट तर भेटतंच भेटतं कॉलेजचं, पण या सगळ्या बाकीच्या इंडस्ट्री कनेक्ट, तुमचं मेंटरशिप प्रॉपरली होते, तुम्हाला मॅन कंपनीचे टीचर्स तुम्हाला शिकवतात ज्यांना माहिती ए आय मध्ये काय असतं. तुम्ही जो कोर्स करणार ना सहा महिन्याचा, तिथं मॅन टीचर नसणार आहे तुमचा. आणि तुम्ही जे शॉर्टकट करायला जाणार ना बाळांनो, सहा महिन्याने मी करून घेतो, शॉर्टकटने सक्सेस नाही भेटत बाळांनो. कम्प्लीट चार वर्षाचा व्यवस्थित कोर्स करा, ठीक आहे, व्यवस्थित इंजिनिअरिंग करा, तुम्हाला बीटेकची डिग्री भेटणार आहे बाळांनो. ठीक आहे, जी की खूप मोठी गोष्ट आहे. त्यातला त्यात तुम्हाला हे सगळे इंडस्ट्री कनेक्ट्स वगैरे तुमचे भेटतील. ठीक आहे, आणि तुम्हाला हे सगळे प्रॅक्टिकल गोष्टी तुम्ही लॅब्समध्ये प्रोव्हाइड करू शकता. ठीक आहे, आता इथं लॅब्सबद्दल जर बोलायचं झालं तर एक पहिला आहे मिराई हब, ठीक आहे, A I driven immersive classrooms आहेत. ठीक आहे, दुसरी गोष्ट ॲपल लॅब्स आहेत. ठीक आहे, जिथं तुम्ही कोडिंग अरिना वगैरे करू शकतात, ए I coding Arena त्यांना म्हणतात. ठीक आहे, तिसरं आहे मिराईवर्स, तिथं तुम्हाला virtual A I experience builder भेटेल. आणि त्यानंतर तुमचं सेंटिमेंट रोबोटिक लॅब, ठीक आहे, त्याच्यामध्ये रोबोटिक्स अँड ऑटोमेशन सिस्टम बद्दल तुम्हाला गाईड केलं जाईल. ठीक आहे, so this is basically lab structures. आता काही विद्यार्थी म्हणतील दादा आम्ही कॅप राऊंड नंतर अप्लाय करू का? ठीक आहे, बघा अपॉर्च्युनिटी एकच वेळा येते बाळांनो. ठीक आहे, त्या अपॉर्च्युनिटीला मिस नका करू. माझं काय म्हणणं आहे माहिती आहे का, माझं ऑनेस्टली माझं मत काय असतं, सीईटीची एक्झाम दिली ना, आता हे बाकीच्या एक्झाम देऊन ठेवा ना बाळांनो. ठीक आहे, सीईटी मध्ये चांगलं कॉलेज भेटलं तिथं निघून जा, मी थोडी म्हणतोय तुम्हाला इथंच ऍडमिशन घ्या, चांगलं भेटलं तिकडं निघा, नाही चांगलं भेटलं ऍटलीस्ट हे तर करा.
जर तिथं तुम्हाला चांगलं कॉलेज नाही भेटलं तर तुमच्याकडे एक ऑप्शन पाहिजे चांगला, आणि हे चांगलं ऑप्शन आहे म्हणून मी तुम्हाला सांगतोय. शेवटी तुमच्यावरतीच आहे. पण माझं काय म्हणणं आहे, आता तुम्ही बिना जास्त विचार करता तुम्ही ॲटलिस्ट एक्झाम देऊन ठेवा. जी कॉलेज भेटलं ना त्याची एक्झाम देऊन ठेवा बाळांनो, ठीक आहे. पाचशे हजार रुपयाची फीज असेल एक्झामची, किंवा काही कॉलेजेसची नसते पण झिरो रुपीज फीज असते, ठीक आहे. तेवढी फीज द्या, एक्झाम देऊन ठेवा. एक्झाममध्ये झालं तर ठीक आहे आपण जाऊ, नाही झालं तर नाही जायचं, तर ॲटलिस्ट एक्झाम तरी द्या, ठीक आहे. एक्झाम दिल्याने काय होईल, तुम्हाला गोष्टी समजतील है ना, तुम तुम्ही कुठं लाय करताय ह्या पण तुम्हाला गोष्टी समजतील आणि या सगळ्या अपॉर्च्युनिटी तुमच्या मिस नाही होणार. आणि मिराईमध्ये काय असतं बाळांनो, top twenty percent students accept करतात, ठीक आहे. त्यांचं पहिलंच वर्ष आहे तरी ते टॉप ट्वेंटी पर्सेंटच स्टुडंट ॲक्सेप्ट करतात आणि पूर्ण इंडियामधून इथं कॉलेजेस इथं अप्लाय करतात या कॉलेजसाठी. म्हणून तुम्ही अप्लाय करा, माझं तरी म्हणणं आहे. बाकी तुमचा विचार आहे याच्यावरती. पाच जुलैला यांची टेस्ट होणार आहे बाळांनो. चार जुलैच्या आत तुम्हाला रजिस्टर करायचं. यांची टेस्टचं नाव मेन्स टेस्ट असतं, ठीक आहे, म्हणजे तुमची मिराई नॅशनल स्क्रीनिंग टेस्ट, ठीक आहे. यासाठी नक्कीच तुम्हाला अप्लाय करायचे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. घरी बसून तुम्ही टेस्ट देऊ शकतात, असं काही नाही की कुठल्या सेंटरमध्ये नाही जायचं तुम्हाला, घरी बसून तुम्ही देऊ शकतात. आता स्टुडंट विचारतील, दादा खरंच वर्थ it आहे का हे कॉलेज? बघा बाळांनो, असं आहे ना की काहीतरी नवीन गोष्ट आहे म्हणून मला वाटलं की तुमच्यासोबत शेअर करायची, ठीक आहे. तुम्ही चांगला पोर्टफोलिओ बनवू शकता, चांगल्या स्किल तुम्ही शिकू शकतात, है ना. मला खूप चांगल्या चांगल्या गोष्टी दिसल्या आणि मला वाटलं तुमच्याशी शेअर करायचं, है ना. तुमचं काम असं आहे का की तुम्हाला घ्यायचंच आहे, मी फोर्स करतोय का नाही? माझं असं म्हणणं आहे की तुम्ही एक्झाम द्या, त्यानंतर आपण बघू, एक्झाममध्ये क्वालिफाय तर व्हा. आता तुम्ही म्हणा दादा अप्लाय कसं करू? अप्लाय करण्यासाठी मे याची मिराईची ऑफिशियल वेबसाईटला तुम्हाला व्हिजिट करायचं आहे. लिंक त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. एक तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे मिराईचा, हजार रुपये त्याची फीज आहे, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला टेस्टचा स्लॉट बुक करायचा आहे की कोणत्या स्लॉटमध्ये तुम्हाला टेस्ट द्यायची आहे, ठीक आहे. म्हणजे पाच तारखेला आपण कोणत्या स्लॉटमध्ये द्यायची आहे, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला टेस्ट द्यायची आहे घरी बसून. त्यानंतर जर तुम्ही शॉर्टलिस्ट झाला तर तुम्हाला एक इंटरव्ह्यूचा कॉल येईल. त्यानंतर तुम्ही जर सिलेक्ट झाले तर तुम्हाला ऑफर लेटर भेटेल आणि तुम्हाला डॉक्युमेंट सबमिट वगैरे करून तुम्हाला कॉलेज सुरू होऊन जाईल. सोपी प्रोसेस आहे, है ना. बघा आता लास्ट गोष्ट सांगतो तुम्हाला, दोन हजार तीसचं तुम्ही पिक्चर इमॅजिन करा, ठीक आहे. तुम्हाला कसं म्हणजे तुम्ही पास आउट होऊन तुमच्या एक्सपेक्टेशन काय पाहिजे? एक ॲव्हरेज इंजिनियर पाहिजे तो दोन चार लाखाच्या जॉबसाठी फिरतोय का? तुम्हाला एक strong A I educated person, A I technologist बनायचंय, ठीक आहे. तुम्हाला आता विचार करावा लागेल, तुम्हाला स्पेशलाइज्ड स्पेशालिस्ट बनायचं आहे का एक ॲव्हरेज इंजिनियर बनायचं हे तुम्हाला आता डिसाईड डिसाईड करावं लागेल बाळांनो, ठीक आहे. माझं तरी जेवढ्या गोष्टी एक्सप्लेन करू शकलो मी नक्कीच केल्या, ठीक आहे. आणि नाही काही तर ना बाळांनो, ॲटलिस्ट एक्झाम देऊन मोकळे व्हा. ॲटलिस्ट एक्झाम देऊन ठेवा, एक ऑप्शन ठेवा बॅकअपला. हा नका म्हणून देऊ त्यांना, पण ऑप्शन ठेवा बॅकअपसाठी, ठीक आहे. नक्कीच मिराईची टेस्ट द्या, चार जुलैपर्यंत लास्ट डेट आहे, पाच जुलैला तुम्हाला एक्झाम द्यायची आहे, ठीक आहे. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, नंतर अजून एखादं प्रायव्हेट कॉलेज आपण बघूया, ठीक आहे. तोपर्यंत bye, take care, thank you.